भागवत सप्ताहातून समाज प्रबोधन. कृष्णगिरी धाम मंदिर परिसरामध्ये दरवळलाय अध्यात्माचा गंध. व्यसनाधीनता रोखण्यासाठी गावागावात जागृती. गुरुशिष्य परंपरेला जपण्याचा गुल्हाणे परिवाराने घेतलाय ध्यास. आत्महत्येपेक्षा अध्यात्मातून आत्मशुद्धी महत्त्वाची. आम्ही गावागावात भागवत कथा करतो. भागवतामधून समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला जातो. व्यसनाधीनतेमुळे गावात आत्महत्या होण्याचे प्रमाण वाढले आहे. यासाठी प्रबोधन हा महत्त्वाचा मार्ग आहे. आम्ही अनेकांना भागवत सप्ताहात येण्याचं आवाहन करतो. भागवत सप्ताहात श्रवण केलेल्या ज्ञानातून युवक व्यसनासारख्या दुर्धर आजारापासून परावृत्त होत आहे. आत्महत्या करून जीवन संपवण्यापेक्षा आत्मशुद्धी करून विचारात परिवर्तन करण्याची गरज आहे. तेच आम्ही भागवत सप्ताहाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करीत आहोत. यात महेश गुल्हाणे यांच्यासारख्या समाजसेवकांचा देखील सिंहाचा वाटा आहे. या कृष्णधाम येथून विविध उपक्रमातून समाजात पोहोचवणारा संदेश हा समाज परिवर्तन घडविणारा ठरणार आहे, अशी अपेक्षा हरिभक्त परायण रामेश्वरजी खोडे महाराज यांनी यावेळी व्यक्त केली. अध्यात्म ही जीवन सफल करणारी आयुष्याची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे. शिक्षणाने माणूस मोठा होतो पण शहाणा होत नाही. शिक्षणाला जर संस्काराची जोड मिळाली तर मानवी आयुष्य सफल होते, असा विचार हरिभक्त परायण श्री रामेश्वर खोडे महाराज यांनी मांडलाय. समाजसेवक महेश गुल्हाणे यांनी धोत्रा रेल्वे येथील कृष्णगिरी धाम येथे सद्गुरू परमहंस कृष्णगिरी महाराजांच्या वार्षिक पुण्यतिथी निमित्ताने संगीतमय भागवत कथा आयोजित केली आहे. दरवर्षी स्वर्गीय शंकरबाबा गुल्हाणे आणि स्वर्गीय विमलाई शंकरराव गुल्हाणे यांच्या पावन स्मृतिप्रित्यर्थ या कथेचं आयोजन करण्यात आलं. व्यसनमुक्ती प्रचारक हरिभक्त रामेश्वरजी खोडे महाराज आणि समाजसेवक महेश गुल्हाणे यांनी या सप्ताहाबाबत माहिती देण्याबाबत पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. सात दिवस चालणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती यावेळी देण्यात आली आहे. पाच फरवरी ते बारा फरवरी दरम्यान हा सप्ताह सोहळा पार पडणार आहे. बारा फरवरी रोजी रथयात्रा व दिंडी सोहळा टाळ ढोल ताशाच्या गजरात आयोजित करण्यात आली आहे. कृष्णगिरी धाम येथे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिर यासारखे उपक्रम राबविले जातात. तसेच सामूहिक विवाह सोहळ्यात शेतकरी, शेतमजूर व गरीब कुटुंबातील युवकांचा शुभविवाह पार पाडण्यात मदत केली जाते. सेवा हाच आपला धर्म असल्याचं सांगत यावेळी महेश गुल्हाणे यांनी देखील उपक्रमाची माहिती दिली. याच ठिकाणी गोशाळा देखील उभारण्यात आली आहे. युवकांनी व्यसनाधीन होऊ नये. तंबाखू, खरा यासारखे व्यसन हे जीवघेणे असते. यापासून अलिप्त राहण्यासाठी अध्यात्म हा सर्वाधिक चांगला मार्ग आहे. ग्रामीण भागात व्यसनामुळे आत्महत्येसारख्या घटना घडतात. या घटना वाढत आहे. सर्व थांबवण्यासाठी आपण प्रबोधनातून व्यसनमुक्तीसाठी प्रयत्न करत असल्याचं रामेश्वरजी खोडे महाराज यांनी सांगितले. खोडे महाराजांनी यावेळी शेतकऱ्यांना आत्महत्या करू नका, खंबीरपणे उभे राहा असं आवाहन केलं.
जय कृष्णगिरी, जय आई बाबा. भागवत याचं एकच आम्ही नियोजन घेण्याचं कारण होतं की आज जे व्यसन सगळीकडे आहे ते महाराजांच्या माध्यमातून कुठेतरी ते कमी झाले पाहिजे, या आमची एक सं संकल्पना होती कृष्णगिरी परिवाराची. त्याच्यामुळे महाराजांना आम्ही इथे आमंत्रित केलं आणि महाराजांच्या वाणीतून जे काही लोक इथे भागवतामध्ये येईल त्यांचं निश्चित कल्याण होईल ही आम्हाला पूर्ण आशा आहे. आणि आम्ही दरवर्षी गरीब शेतकरी लोक किंवा आपले मित्रपरिवार शेतकरी लोक जे आहे त्यांच्या मुलीचं इथे लग्न लावून देतो. त्यानंतर इथे शिबिर घेतले जाते, शैक्षणिक शिबिर, त्यानंतर आरोग्य शिबिर, असे अनेक शिबिर इथे लोकांच्या कल्याणासाठी घेतले जाते.
त्या ठिकाणी त्यांना कथा सांगत असताना थोडं त्यांच्या शेतकऱ्याच्या आत्महत्येबद्दल, भ्रूणहत्येबद्दल आणि गावाचा सर्वांगीण विकास कसा होईल आणि दिशाहीन झालेला तरुण दुरुस्त कसा होईल याकरता मी त्यांना प्र प्रबोधन करतो. आणि ते संतांच्या माध्यमातून ज्ञानोबा तुकोबा गाडगे महाराज तुकडोजी महाराज यांच्या विचारातून आम्ही त्यांना सांगतो की बाबा आत्महत्या करण्यापेक्षा एकदा तू इथे तू आत्मशुद्धी करून टाक, आत्महत्या करण्यापेक्षा आत्मशुद्धी जर केली तर निश्चितपणे तुझ्यात बदल होईल. त्यांना आणि ऊर्जा भेटते, एक विचाराचं बल त्यांना मिळते. आणि विचारामध्ये किंवा शब्दामध्ये अशी ताकद आहे की एखादा मनुष्य किती काही त्याच्यातनं अडकला असेल तर शब्द हे तंत्र आहे, शब्द हे मंत्र आहे आणि शब्द हे ब्रह्म आहे. शब्दानं त्या माणसाचं जीवन बदलू शकते याचा अनुभव आम्हाला आहे. अनेक लोकांचे जीव आत्महत्या करणारे लोक होते, पण जेव्हा त्यांनी आमच्या झोळीमध्ये व्यसन टाकलेत आणि त्यांनी प्रवचन ऐकलं, गाडगेबाबांचे विचार ऐकले, थोडे महाराज नाही आमच्यासारखे महाराज किती असेल, परंतु संतांचे विचार आम्ही जेव्हा सांगतो तेव्हा त्यांचं जीवन मात्र बदलते. आणि अनेक तरुण सुद्धा आता बदलून गेलेत, व्यसनमुक्ती करायला लागले, गावच्या गावात स्वच्छता सुरू आहेत. आम्ही गेल्यानंतरही सुद्धा ते लोक सगळे ग्रा ग्राम स्वच्छता करतात आणि आपलं गाव चांगलं कसं राहील याकरता ते सगळे प्रयत्न करतात.